विद्यार्थी आंदोलनामुळे निर्माण झालेल्या यादवीनंतर बांगलादेशच्या पंतप्रधान sheikh hasina देश सोडून भारतात पळून आले आहेत. भारताचे विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे sheikh hasina यांच्याशी चांगले संबंध असल्याने हसीना यांना भारतात आश्रय घेणं सुरक्षित वाटलं. हे खरं असलं तरी यामुळे भारत आणि बांगलादेशात तणाव निर्माण झालाय आणि नेमकं हेच भारताचे दोन शेजारी शत्रू पाकिस्तान आणि चीनला हवं आहे. बांगलादेशातील सध्याच्या पेटलेल्या यादवी युद्धात तेल ओतण्याचे काम पाकिस्तानच्या IS आणि चीन गुप्तचर यंत्रणांनी केल्याचं आता जवळपास उघड झालंय. नमस्कार, मी वर्षा वसमारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वरकरणी बांगलादेशातील सध्याचा संघर्ष हा विद्यार्थी विरुद्ध sheikh hasina सरकार असा दिसत असला तरी तो तसा नाहीये. सरकारच्या आरक्षणाबद्दलच्या धोरणाला विरोध करण्यासाठी विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं, पण हसीना यांनी काही प्रमुख विद्यार्थी नेत्यांना तुरुंगात टाकून त्यांना मारहाण केल्याचं निमित्त झालं आणि आंदोलनाचा भडका उडाला. नेमकं याच ठिकाणी या आंदोलनात पाकिस्तान आणि चीनने आंदोलकांना मदत करण्याची सुरुवात केली. आधी जमात ए इस्लाम या कट्टरपंथीय संघटनांच्या इस्लामी छात्र शिबिर या विद्यार्थी शाखेने आंदोलनात उडी घेऊन sheikh hasina यांच्या सत्तेला सुरुंग लावण्यास सुरुवात केली. जमात ए इस्लाम ही जगाच्या दृष्टीने दहशतवादी संघटना आहे. पाकिस्तान आणि चीनला भारतात दहशतवादी कारवाई करण्यासाठी बांगलादेशमध्ये आपला तळ उभा करायचा आहे. ही या दोन देशांची आधीपासूनची योजना आहे. पण sheikh hasina यांचे भारताशी चांगले संबंध असल्याने हे शक्य नव्हतं. जमात ए इस्लाम ही संघटना देखील भारत विरोधी आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे आता विद्यार्थी आंदोलनातील नेत्यांची भूमिका देखील भारत विरोधी आहे. आता आरक्षण आंदोलनाचे निमित्त साधत जमाते इस्लामच्या माध्यमातून पाकिस्तान आणि चीनने आपला हेतू साध्य करायचे ठरवले आहे. हे विद्यार्थी आंदोलन सुरू होण्यापूर्वीच पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा ISने sheikh hasina यांचे सरकार उलथून लावण्यासाठी जमाते इस्लामला आर्थिक रसद पुरवायला सुरुवात केली होती आणि हा पैसा सुद्धा पाकिस्तानच्या कार्यरत असलेल्या चीन उद्योगांनी पुरवल्याचं समोर आलं. जमाते इस्लामला बांगलादेशात तालिबान सारखे सरकार स्थापन करायचे आहे, त्यासाठी ISने त्यांना मदत करण्याचे आश्वासनही दिले. पण sheikh hasina यांचे सरकार आणि भारत यांच्यातील वाढते चांगले संबंध यात अडथळा ठरत असल्याचं ISच्या लक्षात आलं. म्हणून विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून पाक आणि चीनने डाव साधला. आता भारताला बांगलादेशची मोठी सीमा आहे. sheikh hasina यांना भारतात आश्रय दिल्याने जमाते इस्लाम या आंदोलकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून भारतीय सीमेवर हिंसा घडवून आणू शकतात. त्यामुळे sheikh hasina यांना भारतात ठेवायचे की नाही याबाबत भारत सरकारची चलबिचल सुरू आहे. आता केंद्र सरकार याबाबत कसा निर्णय घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.